पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 सप्टेंबरला रात्री सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश dy chandrachud यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी सरन्यायाधीश चंद्रचूड आणि त्यांच्या पत्नी कल्पना दास यांनी मोदींचं स्वागत केलं. त्यानंतर पंतप्रधान मोदींनी चंद्रचूड यांच्या घरातील गणपतीची आरती देखील केली. या व्हिडिओमध्ये पंतप्रधान मोदींनी मराठमोळा पोशाख परिधान केल्याचं दिसत आहे. या घटनेनंतर आता सोशल मीडियावर संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. अनेकांनी या घटनेवर नापसंती व्यक्त केली आहे, तर काही जणांनी या भेटीचा संबंध थेट महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांशी लावला आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड हे महाराष्ट्रातून येतात, तर गणेशोत्सव हा देशातील प्रमुख उत्सवांपैकी एक असून तो महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. Devendra Fadnavis यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस यांनी फोटो ट्विट करत म्हटले की, गणेशोत्सवाची देशभरात सर्वत्र धूम आहे. आस्थेनं गणरायाचे पूजन केले जात आहे. काल तर गौरी गणपतीतील महालक्ष्मी पूजन सुद्धा होते. देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूडजी यांच्याकडे काल पंतप्रधान मोदींनी गणरायाची आरती केली आणि महालक्ष्मी पूजन सुद्धा केले. सरन्यायाधीश महाराष्ट्रातील आहेत. दिल्लीत खास महाराष्ट्रीयन व्यक्तीकडूनच ते दरवर्षी गणरायाची मूर्ती पूजेसाठी आणतात. पण अचानक इकोसिस्टीम अशी कार्यान्वित झाली की जणू आभाळ कोसळले. फरक फक्त इतकाच आहे की आधीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्टी ठेवायचे आणि त्याला सरन्यायाधीश उपस्थित राहायचे. पण गणपती आणि महालक्ष्मी पूजनाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी गेले तर इतर इतका गहजब का? हिंदुत्वाला विरोध करता करता आता गणपती आणि गौरी महालक्ष्मींना विरोध करण्यापर्यंत का मजल जावी? प्रश्न गहन आहे. हा महाराष्ट्रीयन सणांचा, महाराष्ट्र धर्माचा, मराठी संस्कृतीचा, गौरी गणपतींच्या भक्ती आणि श्रद्धेचा अपमान नाही का? तसेच भाजपच्या प्रीती गांधी यांनी देखील हे फोटो ट्विट करत म्हटले की, हे फोटो 18 सप्टेंबर 2009 रोजी नवी दिल्लीतील पंतप्रधानांच्या निवासस्थानी इफ्तार पार्टीचे आहेत. या कार्यक्रमाला पंतप्रधान मनमोहन सिंग आणि सुपर PM Sonia Gandhi उपस्थित होत्या. मनमोहन सिंग आणि तत्कालीन सरन्यायाधीश के.जी. बालकृष्णन यांचा हा फोटो तुमच्या संदर्भासाठी दिला आहे, त्यामुळे आता गप्प बसा. त्यामुळे मोदींनी सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी जाऊन गणपतीची आरती केली आणि देशात राज्यात होणाऱ्या चर्चेचा विषय बनला. त्यानंतर आता मोदींवर होणाऱ्या टीकेनंतर भाजपकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलंय. Bureau report, Mumbai Tak.